तानाजी मालुसरे आणि वीर बाजीप्रभू. बघू शकता अवाढव्य. नमस्कार मित्रांनो, या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे रत्नागिरी येथील शिवसृष्टी येथे आणि इथे आपल्याला डिटेल इन्फॉर्मेशन शिवाजी महाराज, त्यांचे किल्ले, त्यांचे सरदार यांचे उभे पुतळे बनवलेले आहेत, किल्ल्यांची प्रतिकृती बनवलेली आहे, त्याचबरोबर त्यांची इन्फॉर्मेशन बनवलेली आहे. भरपूर काय बघण्यासारखं आहे. आम्ही तर रत्नदुर्ग शिवसृष्टीला तुम्ही जर भेट दिली तर तुम्हाला इथे काय काय पाहायला मिळणार त्याचं एक शॉर्टमध्ये माहिती फलक आहे. प्रवेश शुल्क 30 रुपये.
सर एवढं करायचं म्हणजे लई वेळ जाणार.
हे सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती आपल्याला हुबेहूब पाहायला मिळते. किल्ला सिंधुदुर्ग त्याची हुबेहूब प्रतिकृती इथे बनवलेली आहे.
संपूर्ण संस्कृती, शिवकालीन संस्कृती जपण्याचं काम केलेलं आहे ते शिवसृष्टीमध्ये. सिंधुदुर्ग किल्ला आणि त्याची प्रतिकृती इथे बनवलेली आहे शिवसृष्टीमध्ये. संपूर्ण देखावा शिवसृष्टी बघण्यासारखी आहे, बघू शकता आपण. गुलाब युद्धनौका त्याची हुबेहूब प्रतिकृती लांबून तुम्हाला दाखवतोय, जवळून तर ऑलरेडी दाखवलेली आहे. सुवर्णदुर्ग किल्ला.
जाऊया ना.
हे काढ होय.
इकडून वाट नाही सवर जाऊ, इकडूनच खालून उतराव.
हो, खाली बशी जाऊन तिकडे गेली.
किल्ला सुवर्णदुर्गा त्याची हुबेहूब प्रतिकृती, एक्झॅक्ट सेम टू सेम. हा किल्ला आमच्या इकडे आहे दापोलीमध्ये, तिकडे जाऊन आलेलो आहे, अनुभवला आहे किल्ल्यावरचा अनुभव आणि तो अनुभव इथे प्रतिकृती पाहताना समजते. हुबेहूब बनवलेली आहे प्रतिकृती सुवर्णदुर्ग किल्ल्याची. वीर बाजीप्रभू देशपांडे, शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे आणि वीर बाजीप्रभू यांचे अभयारण्य स्टॅच्यू.
समोर आहे कोणता किल्ला तो? रत्नदुर्ग किल्ला.
रत्नदुर्ग किल्ला. वीर बाजीप्रभू देशपांडे पावनखिंडीच्या लढाईत त्यांनी आपल्या 300 मावळ्यांसह प्राणपणाने लढा दिला आणि स्वराज्यासाठी अमर झाले. अशा या वीर बाजीप्रभू देशपांडेचा इथे भव्य दिव्य असा पुतळा आपल्याला स्टॅच्यू बनवलेला आहे या शिवसृष्टीमध्ये.
गड आला आणि सिंह गेला असं जेव्हा आपण अभिमानाने बोलतो तेव्हा आपल्याला आठवण येते सुभेदार तानाजी मालुसरे आणि यांची अशी भव्यदिव्य स्टॅच्यू इथे बनवलेला आहे. शिवसृष्टी मध्ये बघू शकता अवाढव्य अशा पुतळा. त्यांच्या शौर्याची गाथा आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देण्यासाठी हा स्टॅच्यू बनवलेला आहे. किल्ल्याची प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. तो किल्ला म्हणजे मुरुड जंजिरा. त्याची ते डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आपण किल्ल्याची प्रतिकृती पाहूया. मुरुड जंजिरा किल्ला आणि त्याची मांडलेली हुबेहूब प्रतिकृती. सरखेल कान्होजी आग्रे यांचा इथे आपल्याला पुतळा पाहायला मिळतोय. कान्होजी आग्रे, सरखेल कान्होजी आग्रे यांना सुद्धा मानाचा मुजरा. दुर्ग रायगड किल्ल्याची प्रतिकृती. सर्वात महत्त्वाचे इथे आपल्याला त्याची प्रतिकृतीबरोबरच आपल्याला सर्वांच्या किल्ल्यांची इन्फॉर्मेशन पण मिळते. ते एक महत्त्वाचं आहे. नुसता किल्ला पाहण्यामध्ये जेवढी मजा असते तेवढीच त्याची इन्फॉर्मेशन किंवा त्या किल्ल्याचं काय महत्त्व आहे हे जाणून घेण्याचं पण तेवढंच प्रेक्षकांना कुतूहल असतं. त्या कारणाने त्या किल्ल्याबरोबर त्याची डिटेल इन्फॉर्मेशन इथे फलक बनवलेल्या प्रत्येक प्रतिकृतीच्या बाजूला फलक बनवलेल्या फलकावरती प्लेट बनवलेली, त्या प्लेटवरती डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्या किल्ल्याची. ती वाचून आपल्याला त्याचं नॉलेज मिळून मिळतं की हा किल्ला आणि त्या किल्ल्याचं महत्त्व काय आहे ते.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची स्वराज्याची स्थापना केलेली आहे. सुसाट हवा सुटलेली आहे आणि प्रेक्षकांची गर्दी अफाट ही शिवसृष्टी पाहण्यासाठी. किल्ला पद्मदुर्ग, किल्ला पद्मदुर्गाची प्रतिकृती हुबेहूब इकडे आपल्याला पाहायला मिळते. रत्नदुर्ग. आणि बघ लेडीज लोक, महिलांची प्रचंड गर्दी आहे इथे बघ पाहण्यासाठी शिवसृष्टी. काल लहान मुली आहेत, ज्यांना कुतूहल आहे आपला इतिहास जाणण्याचा त्यांनी या शिवसृष्टीमध्ये भेट द्या. खादेरी किल्ला, त्याची इथे संपूर्ण माहिती आणि त्याच्या बॅक साईडला आपल्याला त्याची प्रतिकृती खादेरी. आणि समोरच आपले बाजीप्रभू, वीर बाजीप्रभू यांचा पुतळा. खरंच शिवसृष्टी खूप विचार करून बनवली असणार आहे. लोकांना इतिहासाची, शिवाजी महाराजांची पुन्हा एकदा आठवण करून दिली पाहिजे, त्यांच्या शौर्याची, ज्यांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी काय काय बलिदान दिलेले आहे त्याची संपूर्ण माहिती इकडे या शिवसृष्टीमध्ये आपल्याला मिळेल. रत्नागिरीमध्ये कधी आलात तर अवश्य भेट द्या या वास्तूला, जे आपल्याला डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहे शिवाजी महाराज, त्यांचे सुभेदार. चला, कुलाबा किल्ला.